चंद्रपूर शहरातील चांदा शिक्षक प्रसारक मंडळमध्ये भरती घोटाळा झाल्याचा आरोप राजू कुकडे यांनी आत्ताच पत्रकार परिषद घेऊन केलेला आहे. यामध्ये शिक्षक घोटाळा असेल, ID असेल, असे अनेक मुद्दे याच्यामध्ये मांडण्यात आलेले आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी राजू कुकडे आहे. भाऊ, नेमकं प्रकरण काय आहे?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शालार्थ ID घोटाळा आणि शिक्षक भरती घोटाळा झालेला आहे. त्या घोटाळ्याची SIT मार्फत चौकशी सुरू आहे. परंतु चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अनेक शैक्षणिक संस्था आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा शालार्थ ID आणि शिक्षक भरती घोटाळा झालेला आहे. त्यामध्ये चांदा शिक्षण प्रसारक मंडळाचे जवळपास 22 जे लोक आहेत शिक्षक, ते बेकायदेशीर त्यांची भरती झालेली आहे. कारण शासनाने 2012 नंतर जे आहे कुठल्याही प्रकारच्या शिक्षक भरतीवर जे आहे बंदी आणलेली होती. अशातच ज्या 2017मध्ये 22 लोकांची भरती होत आहे, हा मोठा गंभीर विषय आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण मंत्री जे आहे दादा भुसे यांच्याकडे निवेदन दिलं होतं, परंतु अजूनही चौकशी झालेली नाही आहे. म्हणून आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे पाठपुरावा करत आहोत की येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये जे SITची जे आहे चौकशी चंद्रपूर जिल्ह्याच्या शैक्षणिक संस्थेवर अजूनपर्यंत लावलेली नाही आहे, ती लावण्यात यावी. आणि जे आता या चांदा शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून जे जनता करिअर लांच चालवलं जाते, तिथं 17 वर्षीय जे मुलगा जे आहे विद्यार्थी, त्यांना आत्महत्या केलेली आहे. एवढा गंभीर प्रकार असताना सुद्धा आणि शिक्षण संस्थेच्या संचालकावर, त्यांच्या अध्यक्ष सचिवावर गुन्हा दाखल झालेला नाही आहे, फक्त थातुरमातुर कारवाई झालेली आहे. म्हणून त्या विद्यार्थ्याच्या अनुषंगानं जे आहे सदोष मनुष्यवधेचा गुन्हा या चांदा शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्ष आणि सचिवावर पण झाला पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे.
पुढची भूमिका काय असेल तुमची?
जर समजा या हिवाळी अधिवेशनामध्ये हा प्रश्न निकालीत निघाला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल आंदोलन करेल. त्याच्यामध्ये शिक्षण अधिकारी, शिक्षण उपसंचालक यांना जबाबदार पकडून आम्ही ते मनसे स्टाईल आंदोलन करेल.
चांदा शिक्षक प्रसार मंडळावर SIT चौकशी करण्याची मागणी राजू कुकडे यांनी केलेली आहे. जर चौकशी न झाल्यास मनसे स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. Bhairav Diwse, Aadhar news network, Chandrapur.